माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जिल्हा परिषद आणि जिल्हा प्रशासनच्या वतीने यावर्षी आषाढी वारी 2025 साठी पूर्णपणे नियोजन झालेले आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही पण बघितलं असेल, आता प्रत्येक ठिकाणी आपण जलावरोधक मंडप म्हणजे वॉटरप्रूफ मंडप आपण तयार करण्यात उभे करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षीपेक्षा मागच्या वर्षी जवळपास 3,15,000 स्क्वेअर फूटचे आपण एकूण वॉटरप्रूफ मंडप केलेले होते आणि ह्या वर्षी 103 ठिकाणी 7,12,000 स्क्वेअर फूटचे वॉटरप्रूफ मंडप करण्यात आलेले आहे. कारण की ह्या वर्षी पावसाचे जर बघितला अंदाज जास्त होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वारकऱ्यांना कुठेही असुविधा होऊ नये त्यासाठी प्रशासन हे सगळी तयारी करण्यात आलेली आहे. आणि फिरते शौचालय जे होते मागच्या वर्षी पूर्ण जिल्ह्याभरात 3900 होते, यावर्षी 4600 पर्यंत फिरते शौचालय आणि स्थायी जे शौचालय आहे ते 6000, टोटल 11,500 पर्यंत शौचालय पण करण्यात आलेले आहे. आणि महिलांसाठी जे विविध उपक्रम आपण विविध सुविधा देतोय त्यामध्ये विशेषतः म्हणजे ह्या वर्षी महिला स्नानगृह मागच्या वर्षी 1000 होते आणि या वर्षी 2200 पर्यंत आपण स्नानगृह केलेली आहे. आणि त्याच सोबत हिरकणी कक्ष जे आपण उभे करतो ज्यामध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे सॅनिटरी जे डिस्पोजल सॅनिटरी पॅडचे डिस्पोजल मशीन आणि वेंडिंग मशीन, तसेच संधा मातांसाठी जे गोपनीय कक्ष असलं पाहिजे, बाळांसाठी जे खेळणी असतात किंवा बेड असतात आणि स्वच्छ पाणी असतात, हे सगळे सुविधा आपण हिरकणी कक्षामध्ये देतो. ते मागच्या वर्षी जवळपास 90 होते आणि ह्या वर्षी आपण 155 असं हिरकणी कक्ष करण्यात आलेले आहे. आणि ह्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी आणि तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत मोठ्या प्रमाणे गर्दी असतात, त्यामुळे त्या साईडला आपण आणखीन ह्या वर्षी मोबाईल चार्जिंग व्हॅन तसेच हॉस्पिटल ऑन व्हील्स हे पण करतो. आणि आता तुम्ही बघितलं असेल की आपण प्रत्येक दिंडीसोबत जे दिंडी प्रमुख आहेत त्यांना आपण औषध किट वाटप करतो. पूर्ण जिल्हाभरात आपण 4500 असं औषध किट वाटप करतो. प्रत्येक किटमध्ये 13 प्रकारचे जे बेसिक औषध आहे ते आपण वारकऱ्यांसाठी देतोय. आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपण वॉटरप्रूफ मंडप विथ डबल मॅटिंग, चार्जिंगचे सुविधा, पिण्याची पाणी, स्वच्छ पिण्याची पाणी आणि हे सगळे सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. वारकऱ्यांना कुठेही असुविधा होऊ नये म्हणून पूर्ण जिल्हा परिषदचे प्रशासन आणि जिल्हा प्रशासन सर्व तैनात आहे. पूर्ण जिल्हा परिषदची यंत्रणा आणि इतर विभागाची यंत्रणा तसेच इतर जिल्ह्यातून पण आपण विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आपण इथे सेवा वर्ग करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास 2000 अधिकारी आणि 12,000 कर्मचारी असा पोलीस विभाग सोबत आपण इथे तैनात करण्यात आलेले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.